हां.
नमस्कार, तर मी काष्टी युद्ध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचा कर्मचारी. अं, त्या कर सोसायटीमध्ये ड्रोन पायलट म्हणून काम करतो. तर काम करत असताना शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया हा खूप चांगल्या आहे ड्रोनबद्दल. का तर दहा लिटर पाण्यामध्ये आपण एकराचं औषध कालवतोय, त्यामुळं औषध जे होतं कॉन्सन्ट्रेट होते, डायलट होत नाही. त्यामुळं औषधाचा रिझल्ट त्या पद्धतीने येतोय आणि शेतकऱ्याचा वेळ वाचतोय. आज जर पाहायचं गेलं तर एक एकर फवारणी करण्यासाठी अवघा आठ मिनिटं वेळ लागतोय. तर एक सहा एकर फवारणी करायची आता कळसकर साहेबांची, तर कळसकरांची फवारणी एक तास एक तासात उरकू शकते. तसं जर गडी जर लावले तर आज चार दोन गडी बघा, एक टँकरभर पाणी लागेल सहा एकराला.
हं.
आणि बिबट्याचा वावर जास्त वाढला आहे एरियात, ऊस ऊस उत्पादन जास्त असल्यामुळं तर शेतकऱ्यांनाही सुखकर झालं आहे. का तर ऊसामध्ये जावं लागत नाही, एका जागा बसून ऑपरेटिंग होती आणि कोणताही कोपरा हुकत नाही, एकसारखी फवारणी होती. त्यामुळं हा शेतकऱ्यांना खूप फायदा आहे. मी शेतकरी म्हणून एक राकेश बाबा पाचपुते संस्थेचे चेअरमन यांचा खूप खूप आभार मानतो.
तर अ, तुम्ही दिवसभरात किती एकरापर्यंत याची फवारणी करू शकता?
जर चांगले मोठे प्लॉट जर लागले तर कमीत कमी आम्ही अठरा एकोणीस एकरापर्यंत फवारणी दररोजची करतो.
Thank you. तर आपलं नाव काय हो?
मी सुभाष हरिभाऊ कळसकर, उपसरपंच तांदळी, की आज या ठिकाणी ड्रोनद्वारे ऊसावर माव्याची फवारणी चालू आहे. कारण या क्षेत्रामध्ये बिबट्याचं वावर खूप वाढलेला असून तो शेतकऱ्यांना त्रासदायक झालेला आहे. तरी बिबट्यापासून सुरक्षा म्हणून ड्रोनची आपण फवारणी करत आहे. आणि
तर हे ड्रोन जे वापरले तुम्ही, त्या ड्रोनमध्ये अ, किती एकरापर्यंत त्याचं प्रमाण घेतलं जावं?
या ड्रोनने एक एकर फवारणी एका पंपामध्ये होते आणि ते औषध आपण मावा किती प्रमाणात आहे त्यानुसार आपण वापरत आहे.
हं. हं.
तीनशे चार एम एच मिली किती पण वापरा.
तीनशे चारशे एम एल हा म्हणजे ते आपल्या माव्याच्या प्रमाणानुसार.
हं, हं. तर अ, आपलं नाव काय म्हटले?
संतोष कळसकर.
मग तुम्हाला या ड्रोनविषयी काय माहिती सांगणार?
मी आज या ठिकाणी राकेश भाऊंनी काष्टी सोसायटीच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं उपकरण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि यातून बिबट्यासाठी आणि इतर त्रासापासून खूप चांगला असा फायदा होत आहे. आणि मजुरी यातून पन्नास टक्के मजुरी वाचू शकते आणि मानसिक त्रास आणि मजुरांच्या कटकटीपासून झंझटीपासून मुक्तता मिळते यातून.
याच्यामुळं मजुरी किती वाचेल तुमची? हं. तर अ, ह्या ड्रोनपासून शेतकरी वर्गाला नक्कीच फायदा आहे म्हणायचं.
भरपूर फायदा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरावा अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
तर तुमचं नाव काय सांगा बरं?
माझं नाव शरद खोरे.
हं, हं.
आणि ड्रोनबद्दल काय,
तर ड्रोनबद्दल तुम्हाला माहिती काय सर म्हणजे?
ड्रोनबद्दल म्हणजे आता हे कसं आहे, पहिले ज्या दिवसेंदिवस कालांतराने तंत्रज्ञान विकसित होत जातं त्या पद्धतीने आता ड्रोनची पहिले आपण मनुष्याद्वारे फवारणी करायची, तर काही साधनाद्वारे आता ड्रोन आले.
हं, हं, हं.
त्यामुळे काय होतं की बाबा जे मोठे ही पिके ह्यात घुसून फवारणी करण्यास कापतं कुठं काय होतं, बिबट्याचा त्रास तर तो तो आहेच समजा, मनुष्य बी गाय गाय येण्यास नकार देतात कुठं काय, त्यासाठी हे सोयीस्कर की बाबा.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर. शेवटी मजुरांना भीती आहेच ना.
हां
मजुरांना भीती आहेच ना.
हां, मजुरांना बी ते आहे, शिवाय मजुराला काय झालं तर ते मा मालकाला बी त्याची काळजी आहेच ना. शिवाय त्यापेक्षा मग आपले हे ड्रोननी सोयीस्कर फवारणी केलेली सोयीस्कर एकदम.
म्हणजे या ज्या ड्रोनवर तुम्ही खुश आहात म्हणायचं.
हो.
शेतकऱ्यांना भरपूर फायदा आहे त्यापासून.
ठीक.